बातमी पुण्यातल्या ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी राहुल गांधी यांनी केलेल्या टीकेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय. राहुल गांधींनी प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातून बघू नये अशी टीका त्यांनी केली आहे.
नमस्कार, मैं Rahul Gandhi. Bus driver, truck driver, Ola, Uber, auto drivers अगर गलती से किसी को मार देते हैं तो दस साल की जेल में सजा हो जाती है और चाबी उठा के वो फेंक देते हैं. मगर अगर अमीर घर का सोलह साल का, सत्रह साल का बेटा पोर्श गाड़ी को शराब पी के चलाता है और दो लोगों की हत्या करता है तो उसे कहा जाता है कि ऐसे लिख दो. ऐसे ट्रक ड्राइवर से, बस ड्राइवर से क्यों नहीं लिखाते? उबर ड्राइवर, ऑटो ड्राइवर से क्यों नहीं लिखाते? नरेंद्र मोदी से पूछा गया कि दो हिंदुस्तान बन रहे हैं, एक अरबपतियों का, एक गरीबों का. उनका जवाब आता है, क्या मैं सबको गरीब बना दूं? सवाल ये नहीं है, सवाल न्याय का है. अमीरों को
केवळ अशा घटनेचं राजनीतीकरण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही. प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातनं पाहणं आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणं हे काही योग्य नाही आहे. त्यांनी जर नीट माहिती घेतली असती तर कदाचित अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी काम केलं नसतं.
तर एक महत्त्वाची बातमी, अग्रवाल कुटुंबाचे अंडरवर्ल्डचे कनेक्शन असल्याचा आरोप शिवसेना नेते अजय भोसले यांनी केलेला आहे. दोन हजार नऊ साली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अजय भोसले यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. या प्रकरणी विशाल अग्रवालचे वडील surendrakumar अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजय भोसले यांच्या हत्येचा सुपारी छोटा राजन टोळीला दिल्याचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतरही surendrakumar अग्रवाल यांना अटक झाली नाही असं अजय भोसले यांनी म्हटलेलं आहे.
अग्रवाल हा छोटा राजनकडे जाऊन बँकॉकला जाऊन भेटून आला. एका मध्यस्थी संभाजीनगरला कोणतरी एक त्यांचा हस्तक आहे छोटा राजांचा, त्याच्या थ्रू जाऊन त्यांना बँकॉकला भेटला आणि त्यांनी राम अगरवालची आणि माझी सुपारी तरी तिथं छोटा राजन यांना दिली. सकाळी दहा साडेदहा वाजता मी जात असताना माझ्यावर पहिली फायर तिथं झाली गाडीत. ती गाडी जे काही गोळी निघली नाही, मिसफायर झाली. आणि सुरेंद्र कुमारला त्या दिवसापासून तर आज तारीख दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस अजूनही अटक केलेली नाही. सगळे पुरावे आहेत.